नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात देखील विसरू नका.
सावली ने फोडलं चक्क आता सगळ्यांसमोर ताराचं थोबाड. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर आज घरामध्ये चांगलाच कार्यक्रम असतो, त्याच्यामुळे आता सगळ्यांना असं वाटत असतं की आता काही जरी झालं तरी सावलीला ह्या घराच्या बाहेर काढायचं हा सगळ्यांचा प्लॅनिंग असतो. पण सगळ्यांना माहीत असतं की सावलीला ह्या घरातून बाहेर काढणं एवढं शक्य नाही, कारण की आपल्या सारंगचं सावलीवरती किती प्रेम असतं हे तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे. तर एकीकडे आता ह्या राजकुमारला घराच्या बाहेर काढलेलं असतं, त्याच्यामुळे ह्या राजकुमारने ठरवलेलं असतं की काही जरी झाला तरी त्या मूर्ख मुलीला मी सोडणार नाही, कारण की तिच्यामुळे माझ्यावरती आज ही वेळ आलेली आहे ना, फक्त आणि फक्त त्या मुलीमुळे आहे, त्याच्यामुळे मी तिला कधी देखील सोडणार नाही. तर एकीकडे हा सगळा गरमागरमीचं वातावरण असतं, त्यामध्येच मात्र आता ही चक्क आता म्हणतात की अमृता वहिनीला देखील ह्या घराच्या बाहेर काढलं पाहिजे, कारण की हा सगळा काय प्लॅनिंग असतो त्या महामूर्ख ऐश्वर्या मेंदळेचा. कारण की ऐश्वर्याला वाटत असतं की त्या घरामध्ये कोणी देखील राहिले नाही पाहिजे. ऐश्वर्याला असं देखील वाटत असतं की लवकरात लवकर मी राजकुमारच्या मदतीने सगळं काही कार्यक्रम करेल आणि ह्या सावलीला ह्या घराच्या बाहेर कायमचं काढेल, कारण की राजकुमारला वाटत असेल की मी त्याला ह्या वाईट वेळेमध्ये मदत करते, पण मी असं बिलकुल देखील करत नाही, कारण की त्याला देखील त्याची लायकी मी नक्कीच दाखवून देईल, कारण की मला हा खूप मोठा महत्त्वाचा एक्का आहे, कारण की माझा फायदा आहे म्हणूनच मी त्या राजकुमारला मदत करते. त्यासाठी मात्र ही ऐश्वर्या आणि राजकुमार दोघेजण मिळून देखील काही ना काही कंपनीमध्ये कुटाणे आणि घोटाळे करत असतात हे तुम्हाला माहीतच असेल. पण त्यावेळेस मात्र आता त्यांनी एका कंपनीमध्ये घोटाळा केलेला असतो आणि सावलीला पूर्णपणे खात्री असते की त्यासाठी राजकुमारला बोलावं लागणार आहे. त्यासाठी सावली सगळ्यांना आयडिया देखील देते की आपण हेच काम सारंग सरांना सांगूया, कारण की सारंग सर ते नक्कीच करतील. आणि त्यावेळेस मात्र तुम्हाला माहीतच आहे की तिलोत्तमा मेंदळे आत्तापर्यंत अजूनपर्यंत सावलीबरोबर व्यवस्थित बोलत नाही, कारण की तिने अजूनपर्यंत तिचा व्यवस्थितपणे स्वीकारच केलेला नाही. पण हे सगळं घडत असलं तरी देखील सावलीने जो काही सल्ला दिलेला असतो तो तिलोत्तमाला ऐकणं गरजेचं असतं, कारण की तो तिच्याच फायद्याचा असतो. त्यावेळेस मात्र सावली जे काही सांगते ते सगळं काही तिलोत्तमा ऐकते आणि म्हणते की ठीक आहे, आपण सारंगला सांगूया. आणि सारंग हे सगळं ऐकून देखील शॉकमध्ये पडतो, कारण की सारंग म्हणतो की आई मला हे जमल का, मी करेल का, हे होईल का, माझ्याकडून पॉसिबल शक्य आहे का. त्यावेळेस मात्र मात्र तिलोत्तमा मेंदळे म्हणते की काही जरी झालं ना सारंग, लॉस जरी झाला तरी चालेल, पण तू ते काम केलंच पाहिजे. त्यावेळेस मात्र सारंग देखील ते काम करण्यासाठी जातो आणि ते सक्सेसफुली पार देखील पाडतो. पण हे सगळं पाहून मात्र ह्या ऐश्वर्याचं थोबाड पाहण्यासारखं होतं, कारण की ऐश्वर्या तोंडावरती पडलेली असते इनडायरेक्टली, कारण की ऐश्वर्याला माहीत असतं की आता तिच्या हातामध्ये काही देखील राहिलेलं नाही. पण मित्रांनो आता मोठा ट्विस्ट तर तेव्हाच येतो, घरामध्ये मंगळागौरीचा कार्यक्रम ठेवलेला असतो आणि सगळ्यांना माहीत असतं की आता मंगळागौरीचा कार्यक्रम ठेवलेला आहे तो फक्त आणि फक्त आपल्या सावलीच्या सांगण्यावरून तिलोत्तमाने ठेवलेला असतो, कारण की तिलोत्तमाला अजूनपर्यंत सावली पूर्णपणे आवडत नसते. पण सावली अशी आयडिया देते आणि म्हणते की तुम्हाला माहीतच आहे ना अमृता वहिनींची काय हालत झालेली आहे, त्याच्यामुळे किमान किमान अमृता वहिनी जर हसत बागडत जर राहिल्या तर हे वातावरण त्यांच्यासाठी खूप चांगलं आहे, त्यासाठी आपण प्लीज हा कार्यक्रम ठेवूया. त्यावेळेस मात्र तिलोत्तमा मेंदळेंनी परमिशन दिलेली असते आणि हे सगळं घडत तिलोत्तमा मेहेंदळे आणि सावली या दोघींच्यात देखील आता संवाद व्हायला सुरू झालेला असतं आणि हे सगळं पाहून त्या ऐश्वर्याचा चांगला जळफळाट झालेला असतो. ऐश्वर्याला वाटत असतं की मी करायला काय जाते आणि घडतंय काय, ही मूर्ख मुलगी आणि हे तिलोत्तमा या दोघींच्यातील चांगले संबंध जर झाले तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, कारण की हिला जर घराच्या बाहेर काढायचं म्हणलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे काही जरी झालं तरी ह्या दोघींना एकमेकींपासून लांब ठेवणं हे माझ्यासाठी खूपच कामाचं आहे. त्यासाठी मात्र आता काही जरी करायला लागलं तरी मी करायल. पण तुम्हाला माहीतच असतं की आपली सावली एवढी चांगली असते की ती सगळ्यांचं मन लगेच जिंकू शकते आणि तिलोत्तमाच्या मनामध्ये जे काही सावलीबाबत गैरसमज असतात ते देखील लगा लवकरच दूर. तर मंगळागौरीचा कार्यक्रमासाठी सगळ्यांची तयारी झालेली असते आणि त्यावेळेस तुम्ही पाहिलं देखील असेल की आपल्या सावलीला मात्र आता ह्या तिलोत्तमाने चक्क साडी दिलेली असते आणि ही साडी पाहून तर सावलीला एवढा आनंद होतो की काय सांगू तुम्हाला. तिला असं वाटत होतं की तिच्या आयुष्यामध्ये हे सगळं काही स्वप्नासारखं आहे, कारण की तिलोत्तमा मेहेंदळे स्वतःची साडी सावलीला कधी देखील देऊ शकत नाही हे तिला चांगलंच माहीत होतं, पण तरी देखील तिने दिलेले असते आणि ती साडी पाहून मात्र आपल्या सावलीला एवढा आनंद होतो की काय सांगू तुम्हाला. ही साडी पाहून सावली आनंदात ती साडी देखील घालते आणि सगळ्यांसमोर हजर देखील होते. पण त्याच वेळेस मात्र ही महामूर्ख आणि नालायक तारा त्या ठिकाणी येते आणि तारा स्वतःचं प्रवचन मात्र त्या अमृता वहिनीला देत असते बिचारीला आणि म्हणत असते की तुझा काही फायदा नाही आत्तापर्यंत ह्या घरामध्ये राहून, तू राजकुमार दादांना ते देऊ शकली नाही, मूल देऊ शकली नाही, असं करू शकली नाही, तसं करू शकली नाही. पण हे सगळं ऐकल्याच्या नंतर सावलीला एवढा राग येतो की सावली म्हणते की तोंड सांभाळून बोल तारा, कारण की मी तुझा मान ठेवते पण तू अमृता वहिनींना असं काही देखील बोलू शकत नाही. तर त्यावेळेस मात्र तारा म्हणते की तुला काय कळतं का सावली, हिने आत्तापर्यंत आपल्या राजकुमार दादांना काय दिलंय, एक मूल देखील देऊ शकलेली नाही. पण मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे की एका स्त्रीच्या हातामध्ये थोडे असतं मूल देणं किंवा न देणं, कारण की हा सगळा एक देवाच्या हातामध्ये असतो आणि हा एक नैसर्गिक विषय आहे. त्याच्यामुळे हे सगळं घडत असताना मात्र सावलीला एवढा राग येतो की सावली त्याच ठिकाणी त्या ताराचं थोबाड फोडते आणि म्हणते की इथून पुढे अमृता वहिनींसोबत बोलताना तोंड सांभाळून बोलायचं, नाहीतर तुझी ही नाटकं बंद करायची, मी तुझा रिस्पेक्ट करते फक्त आणि फक्त तुझ्या आईमुळे, नाहीतर तुझी लायकी देखील नाही माझ्यासमोर उभी राहण्याची. आणि त्यावेळेस मात्र ताराचा थोबाड तुम्हाला पाहण्यासारखंच दिसेल. पण पुढे मित्रांनो असा ट्विस्ट येतो की ज्यावेळेस मात्र सगळ्यांसमोर ह्या ताराचं सत्य देखील उघडकीस येतं, पण त्याच्या अगोदर ऐश्वर्या खूप मोठा प्रॉब्लेम क्रिएट करून ठेवते, कारण की ऐश्वर्याला वाटत असतं की म्हणजे ऐश्वर्याला अजूनपर्यंत माहीतच नसतं की ताराचं खरं सत्य. ऐश्वर्याला वाटत असतं की तारा म्हणजे पॉप्युलर सिंगर आहे, ती गाणी बिणी गाते आणि तिचे सगळेजण खूप सारे चाहते आणि फॅन देखील आहेत, पण तिला खरं सत्य अजूनपर्यंत माहीतच नसतं, कारण की मुळात ह्या ताराला गाणं गाताच येत नसतं, ते सगळं आणि फक्त आपल्या सावलीच्या जीवावरती चाललेलं असतं. आणि हे सगळं घडत असताना मात्र त्याच ठिकाणी ऐश्वर्या मेहेंदळे सगळ्यांसमोर अनाऊन्स करते की आता तुमच्यासमोर तुमची लाडकी तारा आता तारा वझे चक्क आता गाणं गाते. हे सगळं ऐकल्याच्या नंतर सगळ्याच म्हणजे लेडीज आलेले असतात ते शॉकमध्ये जातात आणि म्हणतात की खरंच का काय तिलोत्तमा तुझी सून तर एक नंबर गुणी आहे, असं आहे तसं आहे, तिचं नको नको तसल्या प्रकारे सगळी काही तारीफ करत असतात आणि ती सगळं पाहून मात्र आता तारा मात्र शॉकमध्ये पडलेली असते, कारण की ताराला माहिती आहे की सावलीशिवाय आपलं काहीच होऊ शकत नाही. जर सावलीने नाही तयार झाली तर माझा या गाण्याचा काही देखील फायदा नाही आणि हे तिला देखील चांगल्याच प्रकारे माहीत झालेलं असतं. पण आता हे सगळं घडत असतं त्यावेळेस मात्र मित्रांनो खरा इंटरेस्टिंग ट्विस्ट तर तेव्हाच येतो की सगळ्यांना आता म्हणजे आता या ताराला चक्क आपल्या सावलीचे पाय धरायची वेळ येते, कारण की तिला सावलीचे पाय धरण्याची गरज असते, कारण की सावलीने जर गाणं नाही गायलं तर सगळ्यांसमोर तिचं सत्य उघडकीस येणार आणि ज्यावेळेस मात्र सगळ्यांसमोर तिचं सत्य उघडकीस येईल त्यावेळेस तिचा काही देखील फायदा राहणार नाही, कारण की लोकांना ज्यावेळेस कळेल की स्वतः तारा वझेला गाणंच गाता येत नाही, आत्तापर्यंत ती सावलीच्या जीवावरती मोठी झाली तर लोकं तिला अजिबात देखील ओळख देखील देणार नाही आणि तिलोत्तमा मेंदळे तर त्या घरामध्ये देखील ठेवणार नाही. पण मित्रांनो पुढे घडतंच तसं, कारण की आता सगळ्यांसमोर गाणं गाऊन तिला क्रेडिट भेटवण्यासाठी ऐश्वर्या खूप प्रयत्न करत असते आणि आपल्या बिचारा सावलीला नीचपणा आणि खालीपणा दाखवण्यासाठी ही नको तसले प्रयत्न ही ऐश्वर्या करत असते, कारण की एवढ्या घाणेरड्या प्रवृत्तीची ही बाई आहे ना, काय बोलू हिच्याबद्दल तुम्हाला. तर एकीकडे आता सगळेच पुरुष मंडळी खूप आनंद आणि एन्जॉय करत असतात आणि ते म्हणत असतात की काही जरी झालं तरी आम्हाला आमच्या बायकोला बघायचं आहे, काही जरी झालं तरी आम्हाला खाली जाऊ द्या. पण त्यावेळेस मात्र मेंदळे सर म्हणतात की अजिबात देखील तुम्ही खाली जाऊ शकत नाही, कारण की हा बायकांचा आनंदाचा दिवस असतो. मंगळागौर म्हणजे त्यांच्यासाठी एक आनंदाचा क्षण आणि आनंदाचा सणासारखाच एक क्षण असतो, कारण की त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या मैत्रिणीसोबत एन्जॉय करणं खूप गरजेचं असतं आणि हे अगदी बरोबर देखील आहे. त्याच्यामुळे त्यांची प्रायव्हेट आणि पर्सनल स्पेस आहे त्या ठिकाणी तुम्ही जाणं अजिबात देखील योग्य राहणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी जाऊच नका. पण त्यावेळेस मात्र आता सगळेजण हट्ट करत असतात की आम्हाला देखील पाहायचं आहे, त्याच्यामुळे आता मेंदळे सर काय करतात पुढे इंटरेस्टिंग हे पाहणं खूप रंजक. सारंग ज्यावेळेस मात्र सावलीला पाहतो त्यावेळेस मात्र सारंगला समजतच नाही की सावली एवढी सुंदर दिसते, कारण की सारंगला सावली बेमाप आवडत असते. आणि सोम देखील ताराला पाहतो त्यावेळेस मात्र सगळेजण खूप असतात खुश असतात आपापल्या बायकांना पाहून, पण त्यावेळेस मात्र अमृता वहिनींचा चेहरा मात्र पडलेला असतो, कारण की त्या ठिकाणी राजकुमार दादा नसतात. पण राजकुमार एवढा बेअक्कल आणि असा माणूस असतो की त्याच्याबद्दल काय बोलू मित्रांनो, कारण की त्याला थोडी देखील लाज वाटत नसते की त्याने एवढं मोठं कृत्य केलेलं असतं तरी देखील तो तिकडे जाऊन दारू आणि सिगारेट पित असतो, कारण की त्याला वाटत असतं की हे सगळं त्या मूर्ख सावलीमुळे झालेलं आहे. पण त्यांनी स्वतःकडे थोबाड्याकडे पाहिलेलं नसते की त्यांनी किती चुका केलेल्या आहेत, त्याच्यामुळेच हे सगळं काही घडून आलेलं आहे, हे त्याला अजिबात देखील त्याची लाज वाटत नसते. पण एवढं सगळं घडून देखील मित्रांनो आपली सावली मात्र अमृता वहिनींना म्हणत असते की काळजी करू नका वहिनी, सगळं काही नीट होईल आणि राजकुमार दादांना नक्कीच ह्या घरामध्ये परत घेतील. आणि हा मूर्ख राजकुमार चक्क आता आपल्या सावलीचा बदला घेण्याच्या पाठीमागे लागलेला असतो. आणि मित्रांनो पुढे असा ट्विस्ट येतो की ज्यावेळेस मात्र आता सगळ्यांसमोर ताराला गाणं गायला लागतं त्यावेळेस मात्र सगळी पुरुष मंडळी असतात, सगळी मीडियावाले देखील त्या ठिकाणी असतात आणि ऐश्वर्या असा पचका करते त्या ताराचा की तिला देखील थोबाडावरती पडल्याशिवाय पर्याय राहत नाही, कारण की म्हणते की आता सगळ्यांसमोर तारा वझे या ठिकाणी गाणं गाईल, खूप पॉप्युलर आणि सिंगर या घरची लाडकी सून आहे आमची, आणि त्यावेळेस मात्र तिला गाणंच गाता येत नाही. आणि मित्रांनो ज्यावेळेस मात्र सावली गाणं गाते आणि तिच्या आवाजाच्या फक्त तिच्या थोबाड फक्त ही आपली तारा हलवत असते. त्यावेळेस मात्र सारंग सावलीचा आवाज ऐकून खोलीतून डायरेक्ट पळत खाली येतो आणि म्हणतो की हा तर आवाज सावलीचा आहे, सावली कुठे आहे? तर मित्रांनो आता सारंगसमोर देखील सावलीचं खरं सत्य उघडकीस येतंय का काय हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळे पुढच्या अपडेट तुम्हाला कशा वाटल्या प्लीज कमेंटमध्ये सांगायला विसरू नका मित्रांनो. आणि तुम्हाला संपूर्ण अपडेट आपल्या आवाजामध्ये ऐकायला आवडतात का नाही प्लीज कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि इथून पुढे मित्रांनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. आणि मित्रांनो मी इथून पुढे तुम्हाला सगळे एपिसोड सकट सगळे काही दाखवल, त्यासाठी मी थोडासा प्रयत्न करत आहे मित्रांनो. माझी टीम लवकरच तुम्हाला सगळे एपिसोड देखील फ्रीमध्ये अगदी पाहायला भेटेल, ते पण आपल्या व्हॉट्सअप चॅनलवरती. त्यासाठी थोडंसं काम चाललं आहे, थोडी माफी असावी, पण कमेंट करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.